महाराष्ट्र जेष्ठ नागरिक संघ पेठ यांच्या वतीने पोलीस स्टेशन पेठ यांना भेट. आज रोजी पेठ येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने पोलीस स्टेशनला भेट देण्यात आली. पेठ पोलीस ठाणे निरीक्षक माननीय पथवे साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधून त्यांच्याशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या की वृद्धापकाळात मिळणाऱ्या ज्या योजना मिळतात का, त्याचा लाभ लाभार्थ्यांना पूर्णपणे मिळतो का, किंवा सून किंवा मुलापासून होणारा छळ हा थांबला पाहिजे, अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आल्या. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक संघ पेठ तालुका अध्यक्ष दिनकर गवळी, उपाध्यक्ष किसन महादू गावित, पंढरीनाथ भडांगे, सदस्य चिंतामण राऊत, पंढरीनाथ चौधरी, रामदास चौधरी, भगवान जाधव, धर्मराज भडांगे आणि महिला वर्ग उपस्थित होते.
तालुक्यातले ज्येष्ठ नागरिक आणि माझं नाव किशन महादू गावित, मी उपाध्यक्ष तालुक्याचे. आणि आमची पाऊस काळात प्रत्येक मंगळवारी मिटिंग राहते, पहिला मंगळवार, आणि उन्हाळ्यात पहिला गुरुवार त्या मिटिंग राहते. आमच्या जे पोलीस स्टेशनला कुठले एखाद्या मुलाने आमच्यावर अत्याचारपणा केला, सुनेने अत्याचारपणा ज्येष्ठांवर केला, तर आम्ही साहेबांकडे ती तक्रार मांडून आणि साहेब ते त्यांना बोलवून घेतात आणि समजून सांगतात. तसेच आमच्या जे आमच्या समेत असे आहेत का तहसील कार्यात जे आम्हाला वृद्धापकाळ पेन्शन मिळते हजार रुपये, ती जर आम्हाला मिळली नाही तर आम्ही तिथं जाऊन आमच्या समस्या मांडतो तहसीलदार साहेबांना आणि ते आम्ही पेन्शन मिळवून घेतो. काय दुसरं एक समजायचं, जर एखादा दवाखान्याचं काही आजार असला तर आम्ही डॉक्टरांकडे सुद्धा आम्ही त्याच पद्धतीनं जातो ज्येष्ठ नागरिक, आणि आमची सुविधा हो काही ग गोष्टी आहेत तर त्या करून घेतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.